रोह्यात बेकायदेशीर अनधिकृत बॅनरमुळे रोहेकर नागरिक आक्रमक. चक्क श्रीराम मारुती चौकात शहीदांच्या स्तंभावर आणि श्री प्रभू रामाच्या मंदिराला झाकलेले बॅनर. संतप्त नागरिकांची संपूर्ण रोह्यात अनधिकृत बेकायदेशीर बॅनरवर गुन्हा दाखल करून सक्त कारवाई करण्याची केली मागणी. रायगड जिल्ह्यातील रोहा एक ऐतिहासिक शहर आहे. शहरात वेळोवेळी सण समारंभाला अथवा नेत्यांच्या वाढदिवसाला अनेक बॅनर झळकताना पाहायला मिळतात. हे बॅनर कुठेही लावून शहराची शोभा दूषित करतात. हे लक्षात घेता रोहा नगरपालिकेनं सर्व बहुमताने ठराव घेत श्रीराम मारुती चौकातील विशिष्ट आडव्या ठिकाणी तीनबत्ती नाका, जिजामाता चौक, दमखाडी, फिरोज टॉकीज समोर, दगडी शाळा पूर्वेकडील भिंत, अष्टमी ब्लड बँक समोर, नगरपरिषद कार्यालय समोर, आझाद चौक अष्टमी येथील विशिष्ट ठिकाणी रोहा नगरपालिकेची रीतसर परवानगी घेत काही प्रमाणात शुल्क आकारून बॅनर लावण्याची मुभा दिली आहे. त्याचप्रकारे या बॅनरवर स्कॅनर सुद्धा लावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. परंतु या सर्व नियमाला धाब्यावर बसवत काही रोहेकर नागरिक, राजकीय पुढारी, त्याचप्रमाणे नेते मंडळी यांचं उल्लंघन करताना दिसतात. चक्क श्रीराम मारुती चौक येथील स्वातंत्र्य संग्रामात शहीद झालेल्या स्वातंत्र्यवीरांच्या स्तंभावर आणि श्री प्रभू रामांच्या मंदिराला झाकून बॅनर लावलेले रोहेकरांच्या लक्षात आले. यानंतर रोहेकर नागरिक चांगले आक्रमक झालेले पाहायला मिळाले. सदर अनधिकृत बेकायदेशीर बॅनरवर गुन्हा दाखल करून सक्त कारवाई करण्याची मागणी रोहेकर नागरिकांनी केली आहे आणि याच्यापुढे असा प्रकार घडणार नाही याची सुद्धा काळजी घेण्याचं रोहा नगरपालिकेला आवाहन केलंय. Tej Marathi news साठी प्रतिनिधी अमोल कुमार जैन, मुरुड, रायगड.
काय सांगाल, आज जे हुतात्म्याचा चौक आहे, जे हुतात्म्याचा स्तंभ आहे, जिथे अनधिकृतपणे बॅनरबाजी करून त्याची विटंबना झालेली आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण रोहा शहरामध्ये सातत्याने बेजबाबदारपणे अनधिकृत ठिकाणी बॅनर लावले जातात आणि महापुरुषांचा असेल किंवा शहराची शोभा असेल ही वेळोवेळी विटंबना केली जाते, काय सांगाल एकंदरीत?
भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या संग्रामात लोक आत्मार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या आणि कारावास भोगलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मरणार्थ या आपल्या ऐतिहासिक राम मारुती चौकात जे स्मारक उभे केलेले आहे, त्या स्मारकाच्या बद्दल रोहा शहरांच्या मनात खूप आपुलकीची भावना आहे आणि ह्याच स्मारकाच्या स्मारकाची वारंवार अवहेलना होत होत आहे. त्याबद्दल आम्ही आज आवाज उठवण्यासाठी सक सर्वत्र एकत्र आलेलो आहोत. तसेच आपल्या या ऐतिहासिक रोहा शहरात ज्या बेकायदेशीर जी बॅनरबाजी चालते त्याबद्दल सुद्धा आम्ही नगरपालिकेत वारंवार तक्रार केलेली आहे, पण नगरपालिका आणि कोणतीही ठोस अशी कारवाई केलेली नाही. तर आम्ही नगरपालिकेला हेच मागणी करतो की बाबा ह्या गोष्टीवर त्यांनी ठोस कारवाई करून ह्या बॅनरबाजीवर त्यांनी आळा बसवला पाहिजे.
रोहा शहरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली जाते. आज या ठिकाणी जे स्वातंत्र्यवीराचे वीरांचे जे स्तंभ आहे येथे बॅनरबाजी करून एक प्रकारे विटंबना केलेली आहे. त्याच प्रकारे संपूर्ण शहरामध्ये अनेक ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेसमोर अथवा कुठल्याही भिंतीवर बॅनरबाजी करून शहराचं कुठेतरी रूप बदलण्याचा प्रयत्न होत आहे. काय सांगाल एकंदरीत?
आता सांगितल्याप्रमाणे स्वातंत्र्यवीरांच्या स्वातंत्र्यवीर संग्रामात ज्यांनी आपलं होत जीव आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांचं जे स्मारक आहे त्यासमोर जे बॅनरबाजी किंवा वारंवार त्याच्यासमोर बॅनर लावले जातात किंवा त्या बाजूला किंवा त्याच्या बाजूला कचरापेटी ठेवली जाते, त्या स्मारकाच्या बाजूला हो आधी या आधी काही वर्षापूर्वी व्यवस्थित साखळीने बॅरल गेट टाईप असं केलेलं होतं, तर त्याबद्दल नगरपालिका प्रशासनाने पुन्हा एकदा ते व्यवस्थित करून त्याचा त्यांचा आदर राखला गेला पाहिजे. यासाठी एक यासाठी आम्ही लेटर पण दिलेले आहेत काही महिन्यांपूर्वी की त्याबद्दल बॅनरबाजी जी होते आणि त्याच्याबद्दल त्यांनी त्यातून त्याची जी अवहेलना होते तर तेही होऊ नये आणि त्यांचा आदर राखला जावा यासाठी आपण भरपूर वेळा त्यांना लेटरही नगरपालिकेला दिलं आहे. तसेच आता तुम्ही बघू शकता राम मंदिराच्या समोर सुद्धा काही बॅनर लावलेले आहेत. शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी लावलेली, बॅनर लावण्याबद्दल पण काही नाही आहे. नगरपालिकेकडून परमिशन घ्यावी, त्यातून प्रॉपर त्याचं जे काय हे असेल ते सर्व पूर्ण पूर्णता करून त्या बॅनर लावावे अशी आमची मागणी आहे. आणि जर कुठे काही चुकीचं होत असेल तर कोणाचाही बॅनर असो, त्याच्यात अगदी कुठल्या संस्थेचे असू दे, राजकीय असू दे, त्यावर कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे.